माय माऊली ज्योतिष सांगणार, भविष्य सांगणार, हस्तरेषा बघून ग्रहांची स्थिती सांगणार, पुढचं सांगणार, मागचं सांगणार, सर्वच सांगणार. का रे भाऊ, काय होतं म्हटलं? आहेस का बापा ह्या टोप्या टाप्या अजून? घेणं ना देणं, कंदील लावून येणं. वर्तमान सांगणार, भविष्य सांगणार, भूतकाळ सांगणार, हस्तरेषा बघून ग्रहांची स्थिती सांगणार. बरं बरं, भविष्य सांगतो का तू? बरोबर बोललेस बाबा तुम्ही, मेहनत खूप केली तुम्ही. का रे, लोकांचं भविष्य सांगतो तू, तुला तुझं भविष्य माहिती आहे का? वाटलंच होतं मला, ह्या टोप्या टाप्या स्वतः काही करतानी कोणाला पण काही करू देतानी. अरे वा, मी लोकांचं भविष्य सांगतो, माझं पण भविष्य माहिती असेल ना मला? सांग बरं, काय भविष्य आहे पुढचं तुझं? मला असं वाटतंय तुमच्यासारखे कधी लोक भेटले ना तर एक दोन वर्षाकरता येरवडा सेंट्रल जेलमध्ये जाईन मी. बेटा मी तर मजाक करत होता, जाय तू. हाव ना, सक सकाळी डोकं खाणं लावलाय, घेणं नाही देणं नाही. चला, वर्तमान सांगणार, भूतकाळ सांगणार, हस्तरेषा बघून भविष्य सांगणार, लग्नांचे योग सांगणार.
या हो महाराज, बसा इकडे.
छोटा पाकिट बडा धमाका आहे, मूर्ती लहान आहे पण कीर्ती महान आहे. खरा आहे का खोटा आहे?
बरोबर बोलले हो महाराज. आपलं बघा ना, लग्नाचे योग कधी इथं.
हात दाखव बाळा तुझा. बाळा उजवा हात दाखव, डावा हात दाखवलास तू. आणि एक गोष्ट लक्षात ठेव बाळा माझी, हात स्वच्छ धुत जा आणि दगडाचा उपयोग कमी कर.
हे बघा, आता तर उजवा हात आहे ना.
हात तर उजवा आहे बेटा, पण हाताचा उपयोग जरा कमी कर. एक पण रेषा नाही राहिली तुझ्या हातात.
मग आता कसं का सांगसान हो महाराज माझं भविष्य?
बाळा मी तुझा चेहरा बघून भविष्य सांगणार तुझं.
सांगा ना हो महाराज मग.
बेटा तुझा चेहरा बघून मला कळतंय, आठ दिवस झाले एंजल प्रिया सोबत चॅटिंग करत आहे तू. आठ दिवस झाले तू तिला बोलतोय व्हिडिओ कॉल कर, व्हिडिओ कॉल कर, पण ती तुला व्हिडिओ कॉल केला नाही.
हो महाराज, बरोबर बोलताय तुम्ही. पण महाराज तुम्हाला एवढी जानकारी कशी काय?
बेटा हे शक्ती मला माझ्या पूर्वजापासून भेटली आहे. एंजल प्रियाला रात्री तू एक हजार रुपये सेंड केले, खरा आहे का खोटा आहे?
हो महाराज, बरोबर सांगताय तुम्ही.
एंजल प्रिया तुझ्यावर खूप प्रेम करते, तू तिला सोडू नको. तू तिला कोणत्याही गोष्टीची कमी होऊ देऊ नको.
हो पण महाराज, ती मला व्हिडिओ कॉल केव्हा करीन?
नाही नाही, तू तिला चुकून पण व्हिडिओ कॉल करू नको. व्हिडिओ कॉल जर करला तर तुमचं ब्रेकअप होऊन जाईन. व्हिडिओ कॉल करून का आमचा धंदा बंद पाडतो बापा? एक गोष्ट तुला पण लक्षात ठेवावी लागेल, तू फक्त एंजल प्रिया सोबतच बोलजो.
का हो महाराज, पण ते मी एंजल प्रियाला अजून पण बघला नाहीये, ते मला केव्हा देशील?
वेळ येईन बेटा, ते स्वतःहून व्हिडिओ कॉल करीन तुला.
बरं बरं, मग माझं एंजल प्रियासोबत लग्न होईन की?
हो नक्कीच, एक वर्षाच्या अगोदर तुझं एंजल प्रियासोबत लग्न होणार आहेस.
तोपर्यंत पुरा लुटून घेऊ येले. एंजल प्रिया मुलगा आहे ना बापा, का त्याच्यासोबत लग्न कर तू? काही दिवसानंतर एंजल प्रियाला खूप अडचणी येतील.
हो का महाराज?
हो, पण तू तिला कितीही पैशाची गरज पडे नाही म्हणायचं नाही.
बरं, पण ते लग्न करीन ना माझ्यासोबत?
हो, एक वर्षाच्या आत तुमचं लग्न. चल बेटा, मग मी चालला.
बरं बरं जा महाराज.
हं जा. अरे काही दक्षिणा देतो की नाही?
अरे नाही हो महाराज, पैसे नाही माझ्याजवळ.
बरं बरं, मला पैसे नाही दिले चालतील, पण एंजल प्रियाला कधी पण पैशाची गरज पडे तिला नक्की पैसे देजो.
हो महाराज.
का रे, झालं का काम सक्सेसफुल? अरे झालं ना बापा, मी तिला सांगलं एंजल प्रिया कधी पण पैसे मागे देऊन देजो म्हटलं.
एक काम करतो मी आता, त्याला दहा हजार मागतो, पाच हजार तू घेजो, पाच हजार मी घेईन. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. एंजल प्रियाला पैसे पाठवायच्या अगोदर व्हिडिओ कॉल करा.